नमस्कार मित्रांनो, मी रत्नाकर शंकरराव जाधव, राहणार पुणे. मी माझ्या बागेसाठी, टेरेस गार्डन किंवा गच्चीवरील बागेसाठी मी SCT वैदिकचे प्रॉडक्ट वापरत आहे. मी सुरुवातीला यूट्यूबवरूनच SCT वैदिकची माहिती बघितली. त्याच्यामध्ये जो फोन नंबर होता त्या फोन नंबर फोन करून त्या त्यांना विचारलं तर ते नाशिक ऑफिसला त्यांच्या फोन गेला. मग नाशिक ऑफिसवरनं मला नंबर मिळाला. त्यांनी सांगितलं मला मिळेल प्रॉडक्ट. मी त्यांच्या घरी जाऊन मी पहिलं कृषी अमृतचे प्रॉडक्ट आणले आणि मी नंतर मग सगळं आर एन पी एचचे हे वस्तू घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि हे आर एन पी एचची जी पाकिट आहेत, आता माझ्या टेरेस गार्डनसाठी मला थोडंच लागत होतं तरी मी ते सहाशे ग्रॅमचे सगळे पॅकेट आणले आणि हे असे बरणीमध्ये भरून ठेवले आणि कळण्यासाठी आहे हे मी असं नाव कट करून त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. हेल्थ चार्जर, तर हे आर एन पी एचचे सगळे प्रॉडक्ट, परत fruit charger, flower charger, crop charger हे आणि सॉईल चार्जर, हे सर्व मी मागच्या दीड वर्षापासून हे प्रॉडक्ट वापरायला सुरुवात केली होती. त्याच्यामध्ये मी टॅमॅटो लावले होते, भेंडी, मिरची आणि हे सगळं कुंडीमध्ये लावलं होतं. आता मी जे कुंडीमध्ये जे काय काय लावलं होतं त्यावेळेला आळूची पानं, तर त्याचं मी आत्ता माझ्याकडं जे अवेलेबल आत्ता आहे भेंडी आहे, वांगी आहे, पेरू, हे मी तुम्हाला आता मी दाखवत आहे. हे आठ इंची कुंडीमध्ये ही जी आळूची पानं लावलेली आहे आणि त्याच्या आळूच्या पानामध्ये ही एक एक भेंडीचं बी हे केलेलं आहे, लावलेलं आहे. तसंच ह्याच्याबरोबर ही वांगी लावली होती आणि आत्तासुद्धा वांगी आहे. बघा, एक काटेरी वांग आलेलं आहे, इथं एक आलं, इथं एक आलं आहे. आणि आळूच्या पानाची ही जी साईज आहे आठ इंची कुंडीमध्ये बघा एक वीसच्यापेक्षा मोठी आहे आणि ह्याच्यापेक्षा मोठी मोठी पानं आळूची येतात. आणि मी हे जे प्रयोग केलेत आठ इंची कुंडीमध्येच टॅमॅटो लावले होते, कोथिंबीर, नंतर मिरची, वांगी, भेंडी हे सर्व मी पावसाळ्यात मागच्या ह्याच्यात मी लावले होते आणि खूप म्हणजे चांगले पद्धतीचे टॅमॅटो मिळाले. मिरच्या तर असे रोज ओंजळभर मिरच्या निघायच्या. हे जे प्रॉडक्ट आपण पिकवलेलं एकदम लुसलुशीत भेंडी, मिरच्या एकदम असे तोडली की कडक आवाज यायचा आणि टॅमॅटोसुद्धा आहे ना एकदम असं गर होता त्याच्यामध्ये. लोक त्यावेळेला मला असे चिडवायचे की कारण त्यावेळेला टॅमॅटोला जास्ती रेट आला होता, तर ते म्हणायचे की तुम्ही करोडपती नाही पण लखोपती होताल. तर हे मी जे तोडमाल आहे त्याच्यावर हे प्रयोग केले आणि यशस्वी झाले आहेत. आता ह्या कुंडीमध्ये चौदा इंचीची कुंडी आहे, त्याच्यामध्ये मी हे पेरूचं झाड लावलं होतं. त्याला हे बघा, हे अशा काळ्या फुलं यायला सुरुवात झाली आणि याला फळ आहे. आता ह्या झाडाचं वय दीड वर्ष आहे आणि ह्याला मी आपलं दर महिन्यातून एकदा सॉईल चार्जर देत असतो, परत कृषी अमृत आणि आर एन पी एसचा डोस देत असतो. आणि ह्या बघा पूर्ण ह्याला किती काळ्या लागल्यात आणि ह्याचे रिझल्ट छान आलेले आहे. बघा, हे जे माझं टेरेस गार्डन आहे, ग- म्हणजे ह्याच्यावर गच्चीवर मी ही जी बाग बनवलेली आहे आणि सुरुवातीला मी काडी कचऱ्यातच बनवली होती. काडी कचरा, घरचा ओला कचरा ह्याच्यापासूनच मी हे वापरले. माती कमी वापरली होती. आता त्याच्यामध्ये आपण आता SCT वैदिकचे सर्व प्रॉडक्ट वापरायला सुरुवात केलेली आहे. माझी जी हौस होती, माझी जी काय मला इच्छा होती प्रयोग, हे मी ते सगळे प्रयोग इथं टेरेसवर केलेले आहेत SCT वैदिकचे प्रॉडक्ट वापरून. आणि तुम्ही सुद्धा असं SCT वैदिकचे प्रॉडक्ट वापरून अं, तुमच्या परसबागेसाठी म्हणा, गच्चीवरील बागेसाठी म्हणा, टेरेस बागेवरसाठी म्हणा करू शकता. हे SCT वैदिकचे मी प्रॉडक्ट खास शेवग्यासाठी आणले होते. ते माझ्याकडे शेवग्याचे हे दोन रोपं आहेत आणि हा खाली जमिनीवर आहे, पण अं, दुसऱ्या मजल्यावर मी ह्याला इकडं टेरेसवर घेतलेलं आहे असं बेंड करून. ह्या असं हे शेंगा लागतात ह्या अशा हाताला. आता हे अं, बऱ्याच ठिकाणी छाटणी केली आणि काही काही शेंगा अं, काढता येत नाही. ह्याचा रिझल्ट बघून मग मी अं, माझ्या बागेसाठी वापरायला सुरुवात केली. वांगी लावली, मिरची लावली, अं, नंतर अं, ड- आपले टॅमॅटो लावले आणि चांगलं यश आलं. आता ह्याच्यावरनं तुम्हाला मी सांगतो की ज जसे शेतातले रिझल्ट आहेत ना, तसे तुम्ही पण टेरेसवर वापरू शकता आणि रिझल्ट घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला विषमुक्त भाजीपाला मिळतो आणि तो आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे. विश्वास ठेवा प्रॉडक्टवर. प्रॉडक्ट छान आहेत, त्याबद्दल काही शंकाच नाही. जय SCT वैदिक. धन्यवाद.